कॅनव्हास आहे. आता या कॅनव्हास वरती आपण हा मटका गळ्याचा आपल्याला कॅनव्हास करायचा आहे. तर ही चमकची बाजू आहे, हे बघा, ही जी चमकची बाजू आहे ही अशी आतमध्ये ठेवायची आणि याला अशी फोल्ड मारून घ्यावी. आपल्याला जेवढ्या कॅनव्हासची आवश्यकता आहे तेवढाच कॅनव्हास घ्यायचा. तुम्ही अशा रीतीने घडी केली करायची नाही, कारण इथे आपण असा आकार काढू तर आपला इकडचा कॅनव्हास जो आहे तो वेस्ट चालला जाईल, म्हणजे आपल्याला तो कामात नाही येणार, येईल पण असा आकार थोडा कमी जास्त होत होता त्याच्यामध्ये. म्हणजे आपण तो योग्य जसं आपण इथे गळा काढतो ना, म्हणजे आपल्याला जेवढ्या कॅनव्हासची आवश्यकता आहे असा एवढाच घ्यायचा. आता बघा, हा तर एवढा मी इथे असा हा कॅनव्हास मागचा गळा जो आहे तो असा ठेवते आणि इथे बघा असा आपल्याला एक या दीड इंच सारखा कॅनव्हास उरायला पाहिजे, म्हणजे एवढा आपला इथे जास्त आहे, म्हणजे यामध्ये आपला आकार व्यवस्थित बसेल. तोपर्यंत हा समोरचा करतो कट. मग हा कॅनव्हास आपल्याला असा ठेवायचा आणि खालच्या बाजूने इथे एक इंच किंवा दीड इंच सारखा कॅनव्हास शिल्लक असायला पाहिजे. असा आपल्याला हा मागचा भाग इथे ठेवायचा आहे आणि इथे इथे आपल्याला बघा, म्हणजे इथे पूर्ण आपल्याला अशा रीतीने हे निशाण करून घ्यायचे आहे. गळ्याची गोलाई आहे ही पूर्ण मटक्या गळ्याच्या गोलाईचा आकार द्यायचा आहे आणि इथे आपल्याला पूर्ण ही बंद बाजू ठेवायची आणि हे पूर्ण अशा रीतीने ही गोलाई करून घ्यायची आहे. अशी पूर्ण अशी गोलाई करून घेतली. आता हा आकार हा जो आहे मटका गळा तो काढून ठेवायचा. आता बघा माझा आकार कसा आला, इकडे बघ माझा आकार कसा आला, तुझा आकार कसा आला होता, पडला ना फरक? म्हणजे हा आकार कसा मटक्यासारखा वाटून राहिला आणि तुझा जो आहे हा इकडे तो कापड हा कॅनव्हास पण जास्त घेतला होता, म्हणजे इकडचा कॅनव्हास तुझ्या उपयोगात, म्हणजे जसा आपण गळा इथे काढू शकतो तसा इथे काढू नाही शकत होतो, म्हणजे आपल्याला अशा रीतीने कॅनव्हास घ्यायचा असतो. आणि इथे साइड मध्ये एक इंच सोडायचं. मग आता इथे आपण एक इंच सारखं अशी निशाण करून घेतली. मग आपल्याला ही जी तुटक तुटक लाईन केली होती आपण ही अशी पूर्ण करून घ्यायची.
आता हा झाला मागचा, दाखवतो समोरचा पण करायचा, माझ्याकडे दाखव. आता हे आधी तू पूर्ण कटिंग करून घ्यायचं होतं आहे ना, जर आपण हे चिपकायच्या आधी चिपकायच्या आधी आपल्याला कॅनव्हास काढायचा असतो, पण आता चालेल तू पूर्ण आधी कटिंग करून घेशील. फक्त आपल्याला हा जो मेन गळा आहे ना समोरचा, आता तू याला चिटकवलं तसंही, पण हा व्यवस्थित आकार असा कटिंग करायचा असतो. आधी कॅनव्हास काढायचा मग चिटकवायचा तो. आता आपला समोरचा गळा आहे तो गळा आपल्याला इथे असा ठेवायचा असतो, असा, म्हणजे आपला इथे आपल्याला कमीत कमी कॅनव्हास मध्ये आपलं काम होईल. भले आपल्याकडे जास्त असो पण आपल्याला कसं अशा रीतीनेच कॅनव्हास कटिंग करायचं. ही गोलाई करायची अशी, आणि इथे आपल्याला अशी सरळ लाईन करायची. आता इथून असा इथे एक इंच ही गोल खालची गोलाई पूर्ण करून घ्यायची आहे. म्हणजे आपण अशा रीतीने जर कॅनव्हास केला तर आपला कॅनव्हास जो आहे व्यवस्थितरित्या आकारात निघून जाईल. म्हणजे समोरचा आणि मागचा दोन्ही बाजूचा आपला कॅनव्हास निघून गेला याच्यामध्ये, झाला. आणि इथे आपल्याला अशी सरळ लाईन करायची, म्हणजे हा झाला मागचा, हा झाला समोरचा. आता याला काय करायचं आहे, याला आधी हा मागचा भाग कटिंग करायचा आहे असं. पहिले मी आधी हा कॅनव्हास जास्त आहे ना तर आधी मी असा कट करून घेते. आता बघा आपल्याला हा आतमधला भाग घ्यायचा असा, अशी कैचीला असे गोल आकार फिरवायचे व्यवस्थित, म्हणजे आपली गोलाई जी आहे ती व्यवस्थित येईल, म्हणजे चांगली व्यवस्थित आकार येईल त्याचा. आणि हा समोरचा हा भाग असा. आता हा झाला आपला मागचा मटका, आणि इथे कटचे निशाण करायचे आहे, म्हणजे आपण जॉईन करू तेव्हा आपल्याला हे सेंटर मध्ये यायला पाहिजे. बघा आला बरोबर. हा झाला समोरचा, सॉरी हा मागचा झाला, आता हा समोरचा करायचा आहे. कॅनव्हास कटिंग करताना फक्त आपल्याला चमकची बाजू आतमध्ये ठेवायची आणि बिना चमकची बाजू वरच्या बाजूने ठेवायची, हे लक्षात ठेवायचे आहे.
आणि आता आपला हा आता इथे जर आपल्याला नाही समजलं तर इथे लक्षात ठेवायचं आहे. आता ही चमकची बाजू आहे ती आपल्याला ह्या कापडावरती, जसा की आपला हा कापड आहे याला अशा रीतीने चिटकवायचे आहे. म्हणजे चमकची बाजू चिपकवताना खाली ठेवायची, म्हणजे ही झाली आपली सरळ बाजू, ही झाली उलट बाजू. म्हणजे हे वर वर ठेवायचा हा, म्हणजे वरची बाजू आणि खालची बाजू म्हणजे खाली आपल्याला कापडवरती ठेवायचं आहे. म्हणजे आपल्याला कधी लक्षात नाही राहत, नवीन शिकत असाल तर तुम्ही हे लिहिलेलं बरे. आता हा जो गळा आहे, आता हा गळा आहे आपल्याला हा असा चमकची बाजू खाली ठेवायची, ही अशी ठेवायची आणि इथे आपल्याला हा असे निशाण करायचे आहे. म्हणजे आपली ही जी आहे अशी समोरासमोर येऊन जाईल. अशा रीतीने आपल्याला हा मटका गळा आणि हा समोरचा गोल गळा आपण कॅनव्हास वरती पूर्ण कटिंग केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.